एका घरामध्ये एक आई व तिच्या दोन मुली राहत असत. आई खूप हुशार आणि खूप कष्टाळू होती. ती तिच्या दोन्ही मुलीला नेहमी चांगल्या सवयी लावण्याचा प्रयत्न करायची. एके दिवशी छोट्या मुलीने आपल्या आईला विचारले, आई, तू नेहमी सांगतेस की चांगल्या सवयी असाव्यात, पण त्याचा काय उपयोग होतो? आईने काही न बोलता तिला जवळच्या शेतात नेले. तिने मुलीच्या हातात एक छोटा दगड दिला आणि म्हणाली, हा दगड घे आणि पुढे असलेल्या आंब्याच्या झाडावर असलेल्या आंब्याला फेकून मार. मुलीने तो दगड झाडाच्या दिशेने फेकला. तिने पाहिले की आंब्यासोबत बाजूला असलेले पानेही हलत आहेत. आईने विचारले, काय दिसतंय? मुलगी म्हणाली, आंब्यासोबत पानही हलत आहेत. परत आई म्हणाली, बरोबर आहे. आता लक्षात ठेव, तुझ्या आयुष्यातील प्रत्येक कृती हा असा एक दगड आहे. तुझ्या कृतीचे परिणाम लोकांपर्यंत पोहोचतात, अगदी या पानाप्रमाणे. जर तुझ्या कृती चांगल्या असतील तर त्याचे चांगले परिणाम होतात, पण जर वाईट सवयी असतील तर त्याचा परिणामही वाईटच होतो. मुलीला आईचा उपदेश पटला. तिने ठरवलं की पुढे जाऊन नेहमी चांगल्या सवयी अंगीकारायच्या. तात्पर्य, आपल्या कृतींचा परिणाम फक्त आपल्यापुरता मर्यादित नसतो, तो इतरांवरही होतो. म्हणूनच नेहमी चांगल्या सवयी लावून चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.